जम्मू काश्मीरच्या विविध भागात तीन ते चार दिवसांपासून पाऊस आणि बर्फवृष्टी सुरू आहे. गुरुवारी रात्री काश्मीरमध्ये अनेक ठिकाणी किमान तापमानात लक्षणीय घट नोंदवण्यात आली. हवामान खात्याने शनिवार आणि रविवारी जम्मू काश्मीरसह राज्यातील पर्वत आणि काही मैदानी भागात हिमवर्षाव आणि पाऊस होण्याची शक्यता वर्तवली आहे. त्याचबरोबर दक्षिण काश्मीरच्या अनेक भागात जोरदार बर्फवृष्टी होऊ शकते. विशेष म्हणजे जम्मू काश्मीरच्या श्रीनगरमध्ये सध्या बर्फवृष्टी होत आहे. यामुळे लोकांचे जनजीवन देखील विस्कळीत झाले. अशातच एक व्हिडिओ चांगलाच व्हायरल झालाय. जम्मू काश्मीर राष्ट्रीय महामार्गावरील हा व्हिडिओ आहे. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये एक मुस्लिम माणूस रस्त्याच्या कडेला नमाज अदा करत आहे. यावेळी मोठ्या प्रमाणात बर्फवृष्टी देखील सुरू होती. यावेळी एका शीख माणसाने मानवतेचा धर्म निभावलाय. त्याने छत्रीचा वापर करून नमाज अदा करणाऱ्या मुस्लिम माणसाला बर्फवृष्टीपासून वाचवलं आहे. देशाच्या उत्तरेकडील राज्यांमध्ये बर्फवृष्टी आणि पाऊस सुरूच आहे. उत्तराखंड आणि जम्मू काश्मीरमध्ये पुढील दोन दिवस जोरदार बर्फवृष्टी होईल. त्याचवेळी हिमाचल प्रदेशात पुढील तीन दिवस बर्फवृष्टीचा इशारा देण्यात आलाय. येथे सहा राष्ट्रीय महामार्गांसह पाचशे सहासष्ट रस्ते बंद करण्यात आले. मुसळधार बर्फवृष्टीमुळे अनेक भागात वीज पुरवठा खंडित झाला असून लाहोल स्पितीमध्ये शाळाही बंद करण्यात आल्या आहेत.